75 ठिकाणी सिव्हील डिफेंस क्षेत्र म्हणून निश्चित करण्यात आली. सिव्हील डिफेंस क्षेत्रामध्ये आर्मी मॉकड्रिल करणार आहे. सायरन, हूटर वाजवून सराव केला जाणार आहे. सिव्हील डिफेन्सच्या बैठकीनंतर जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्या जातील. मॉकड्रिलसाठी कार्यवाहीची एसओपी कळवल्यानंतर सिव्हील डिफेन्सच्या मदतीनं मॉकड्रिल पुण्यात केलं जाणार आहे. पुण्यामध्ये 75 ठिकाणी चाचणी अर्थात मॉकड्रिल केलं जाणार आहे. सिव्हील डिफेंस क्षेत्रात 75 ठिकाणं, त्या ठिकाणी आर्मीच्या मदतीनं मॉकड्रिल केला जाणार आहे. सायरन आणि हुटर वाजवून या ठिकाणी मॉकड्रिल केला जाईल. तर देशभरात उद्या होणाऱ्या मॉकड्रिल संदर्भात केंद्राकडून काही गाईडलाईन्स जारी करण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्याचं गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी सांगितले. तसंच मंत्रिमंडळाच्या बैठकीतही महत्त्वाची चर्चा होणार असल्याचं पंकज भोयर म्हणाले.
संदर्भात MHAकडनं काही गाईडलाईन्स या ठिकाणी राज्यांना इश्यू झालेले आहेत. अजूनही आपल्या राज्याच्या मुख्य सचिव आणि केंद्राचे जे युनियन सेक्रेटरी आहेत, सर्व राज्यांचे मुख्य सचिव आणि युनियन सेक्रेटरी यांच्यासोबत VCद्वारे त्या ठिकाणी चर्चा चालू आहे. याच्या गाईडलाईन्स केंद्रानं तर निश्चितपणे दिलेल्या आहेत. त्या ठिकाणी अचानक जर का युद्धासारखी परिस्थिती निर्माण झाली तर कशा पद्धतीची सावधगिरी वापरल्या गेली पाहिजे आणि काय केलं पाहिजे ह्या संदर्भात आपली ही जी VC त्या ठिकाणी केंद्रासोबत चालू आहे माननीय मुख्य सचिवांच्या सोबत, ती VC आटोपल्यानंतर तशा पद्धतीच्या एक्झॅक्ट सूचना त्या ठिकाणी देण्यात येतील.